शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी जळाली, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण. आज महाशिवरात्रीचा महापर्व काळ आहे. आपल्याला कल्पना आहे, गेल्या महिना दीड महिन्यापासून प्रयागराजला त्रिवेणी संगमावर कुंभमेळ्यामध्ये कोट्यवधी भाविक दर्शन करून आले. आज तिथं उपस्थित आहेत. आज त्या कुंभमेळ्याची सांगता आहे आणि महाशिवरात्रीचा पर्वकाळ काशी क्षेत्री जेवढे जेवढे 12 ज्योतिर्लिंग आहेत, इतर महादेवाचे मंदिर देश विदेशामध्ये खूप आनंदात आपल्या महाराष्ट्रात 5 ज्योतिर्लिंग आपल्या आहेत, तिथं हा कार्यक्रम सर्व चालू आहे. आपणही आपल्या इथे बाबांच्या आणि भगवान दत्तात्रयाच्या दरबारात हा महोत्सव पार पाडून आलेला आहोत. आताच आपण प्रार्थना केली, गुरुमंडळीने प्रार्थना केली, सर्वांना सुख मिळावं, आनंद मिळावा, सर्व सर्व सांगितलेलं आहे. आपल्या गोमातेला राज्यमाता दर्जा श्रेष्ठीने आपल्या शासनकर्त्याने दिलेला आहे. फक्त तो दर्जा लवकरात लवकर अनुभवाला आपल्या यावा आणि गोमातेचे कत्तल शून्यावर यावी, एवढीच आपण आज भगवान दत्तात्रयांना प्रार्थना करूया. आणि ज्यांच्या श्री आपण कारभार दिला त्या श्रेष्ठींच्या हातून लवकरात लवकर गोमातेचं हे सर्व दुःख दूर व्हावं, हे पुनश्च आपल्या सर्वांच्या वतीने भगवान दत्तात्रयाच्या चरणी प्रार्थना. आपलं सर्वांचं आरोग्य सुखदायी राहावं असं देवगड देवस्थानच्या वतीने, आपल्या देवगड देवस्थानचे उत्तराधिकारी स्वामीजी, सर्व संतांच्या वतीने आपण आनंदी असावं, सुखी असावं, ही ईशचरणी प्रार्थना.